Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांची हत्या करताना केलेल्या अमानुष अत्याचाराचे फोटो सोमवारी रात्री समोर आले. यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळालं. या कृत्याचे तीव्र पडसाद राज्यभरात उमटत असताना संतोष देशमुखांच्यावर मारेकऱ्यांना फाशीचीच शिक्षा देण्याची मागणी आता जोर धरतीये. अशातच बीडच्या केज तालुक्यातील जाणेगाव येथून एक मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. santosh deshmukh यांना मारहाण करतानाचे फोटो पाहून धक्का बसल्यानं जाणेगाव येथील रहिवासी असलेल्या तेवीस वर्षीय तरुणानं धक्क्यातून टोकाचं पाऊल उचललंय. अशोक हरिभाऊ शिंदे या तरुणानं गळफास घेऊन जीवन संपवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. santosh deshmukh हत्या प्रकरणातील दोषारोप पत्रातील व्हायरल झालेले फोटो पाहून केज तालुक्यातील जाणेगाव येथील अशोक शिंदे हे प्रचंड विचलित आणि अस्वस्थ झाले होते. त्यांनी या विषयावर गावातील मित्रांसमवेत चर्चा केली. घरी जाऊन येतो असं सांगून ते घरी गेले आणि घरात गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. हत्येच्या निषेधार्थ आणि संतोष भैयांच्या आठवणीत काल चार मार्च जाणेगाव बंद ठेवण्यात आलं होतं. यावेळी अशोक शिंदे हा गाव बंद करण्यासाठी आग्रही होता. मात्र ही घटना उघडकीस आल्यानं खळबळ उडाली असून अशा पद्धतीनं कुणीही टोकाचं पाऊल उचलू नका असं आवाहन santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी केलंय. तसेच एक एक मावळा या लढाईमध्ये कामी होत असेल तर लढाई कशी करायची असा प्रश्नही dhananjay deshmukh यांनी उपस्थित केलाय. दरम्यान पुढील अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.